राज्य मंत्रिमंडळाची मंत्रालयात बैठक. बैठकीमध्ये पावसाने झालेल्या शेतीच्या नुकसानीचा आढावा घेतला जाणार, तर कालच्या लोकल दुर्घटनेसंदर्भात आजच्या बैठकीत काही चर्चा होणार, याकडेही लक्ष. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा. वाघाचं कातडं पांघरून लांडगा कधी वाघ होत नाही, त्यासाठी बाळासाहेब ठाकरेंचे विचारच लागतात, शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. आदित्य ठाकरेकडून एकनाथ शिंदेंचा भ्रष्टनाथ असा उल्लेख. मुंबईमध्ये आपली सत्ता असताना पंच्याण्णव हजार कोटींच्या एफडी केल्या, त्या कितीवर आणल्या, सगळं नुसतं लुटायचं असतं, असं म्हणत ठाकरेंचा शिंदेंवर घणाघात. ठाकरे सेनेचे नाराज महानगर प्रमुख विलास शिंदे खासदार संजय राऊतांची भेट घेणार. एकनाथ शिंदेंच्या भेटीनंतर शिवसेनेत प्रवेश करण्याच्या चर्चा, या पार्श्वभूमीवर राऊतांना भेटून नाराजीबद्दल चर्चा करणार. पाहुणे येतात आणि जातात, पण पक्ष आपल्यालाच चालवायचा असतो, भाजपमधील आयाराम यांना उद्देशून आमदार बबनराव लोणीकर यांचं वक्तव्य. विजयकुमार गावित चौकशीपासून वाचण्यासाठी भाजपत गेले, गोवाल पाडवींचा आरोप. तर आमचं मन स्वच्छ म्हणून आम्ही आजही काँग्रेसमध्येच, पाडवींचा गावितांना चिमटा. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्तींना मुंबई उच्च न्यायालयाची परवानगी. कृत्रिम तलावात मूर्तींचं विसर्जन करण्यावर सहमती दर्शवल्यानंतर हा निर्णय. आमच्याकडे पक्ष विलिनीकरणाचा कोणताही प्रस्ताव नाही, त्यामुळे सध्या तरी समायोजन करण्याचा विषय नाही, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची भूमिका. मुंब्रा रेल्वे स्थानक दुर्घटनेबाबत मानवाधिकार आयोगाकडे तक्रार, जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. मुंबई हायकोर्टाचे अधिवक्ता ॲडव्होकेट आशिष रॉय यांच्याकडून तक्रार सादर.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.